अरे कवर तू असं हे होय.
घरी या.
नाही नाही बरोबर.
मुदलच आहे.
10-20 रुपयावर कवर धंदा करणार आहेस तू?
हा, अरे माझा धंदा 10-20 रुपयावर होऊन ना दहा.
त्याला सकाळ सकाळ ह्याला काय
तुला काय तुझ्या कमत पोट दुखत आहे?
अरे हे 10-20 वर धंदा कवर करतो, माझ्यासोबत जोड, महिन्याला लाख रुपये कमीशील.
नाही, अजून 10 आहे. नाही.
शिल्लक ना कोणाला हा देतो म्हणलं तुला तर.
नाही, लगेच दे भवानी तुमच्या. अरे बाबा, तू कमन आमच्या मागं लागला बरं. धर 30 रुपये घ्या, चल.
घे.
या घे, 30 रुपयामध्ये आम्हाला किती रुपये राहते माहिती आहे का?
अर्ध्याला अर्धा भेळा, अर्ध्याला अर्धा भेळा.
10 रुपये राहते 30 रुपये मागं. तू कोण आमच्या ना हा,
माझं काय म्हणणं आहे, असं 10-20 रुपयावर कवर धंदा करणार आहेस? माझ्यासोबत जोड, लाख रुपये महिन्याला कमवायचे का मग तुला?
तुझ्यासोबत जर जोडलं, तुझ्यासोबत जर जोडलं तर आम्हाला हाय बी घाल, हे पालं बिलं हे ते सगळं.
इकडे कर ना तू हे संग जोडायला. होय ऐ, त्याला इकडे कर म्हणा, तुझ्या संग जोडून असं.
हो, तू लोकाला लुटायचा धंदा करतो.
ह्या का हे 10-20 रुपयावर धंदा करतोय, माझ्यासोबत जर हे जुडला हे महिन्याला 2 लाख रुपये कमी. तुम्हाला कमावायचे का?
नको आम्हाला.
काय
बाळूला द्या, बाळू कमी तो नाही.
बाळू कमी होते.
होय?
आम्हाला हाय ते आम्ही सुखात आहे का नाही? सुखात आहे का नाही?
ए, एकदा विचार कर, तू माझा भाऊ आहेस म्हणून तुला मी आणखी एक संधी द्यायला लागलोय.
अरे भाऊ आहे त्यामुळे तुला मी सांगतोय, नीट नीट सांगतोय.
आणखीन 3 वर्ष,
सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ सांगतोय, रामपर्यात चांगला दिवस आहे, शनिवार आहे आज, मारुतीचा वार आहे आज.
आणखीन 3 वर्षांनी म्हणशील, ऐक ना, आणखीन 3 वर्षांनी म्हणशील मला माझा भाऊ सकाळ सकाळ आलता, मला प्लॅन समजून सांगितला, थोडीशी हिंमत केली असती तर आज करोडपती असतो.
तू काय कर, सकाळ सकाळ गपचिप जा तिकडे.
हम्म?
सासऱ्याने काय बनवलं असेल जेवायला बिवायला, बघ तिकडे जाऊन.
अर सासरे जीव नाही, मी
आणि कोणा जेवाय?
आज शनिवार आहे आज.
स्वतःच जीवावर आहे, स्वतःच्या.
होय, आज शनिवार आहे, आज काय
काय आता स्वतः जेवाय.
आज साधं खात असतो मी आज.
नाही.
अरे मामाला लावलं तो फिकायला भेटे, मामाला लावतो फिकायला.
एक भेळा देत, एक भेळा दाव म्हणा.
काय ना काय
भेळा भेळा भेळा.
बरं ते काय करायचं सांग लास्ट, तुला एकच चान्स द्यायला लागलो, मी पुन्हा देणार नाही.
काय काय
हे 10-20 रुपये कवा धंदा करणार आहे तू?
आपण माझं स्वतःच नाही, मला कोणाच्या पुढे अशा हात पसरायची गरज आहे. मामा 10 रुपये द्या चहा प्यायला, मामा गाय चहाला पैसे द्या.
तुला आमच्या कंपनीचा तू आलास तर तुला
तुझी कंपनी तुलाच लकला पीठ मागे असो, पीठ मागे माहितीये का?
अरे हात पसरायची गरज नाही, तुला फक्त प्लॅन दाखवायचा आहे लोकांना, लोकांना समजून सांगायचा प्लॅन,
तू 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 तूच पसर हात, आम्हाला काय गरज नाही. हे बघ आलं गिरायक येत आम्हाला 10-5
ते बाळूला हे करून घे ना.
तुझा काय गरज नाही.
त्यांना जुडवायचंय फक्त.
तू तू जुडव, हिकून जुडव, हिकून जुडव, ती चड्डी शिवून आड्याची कान काय शिवायची तर
मी किती किती रुपयांना कमी माहिती तुला?
कोण तू किती कमी तो
मी गेल्या महिन्याचा माझा चेक किती रुपयाचा आहे?
किती रुपयाचा आहे?
850 रुपये.
28.5 लाख रुपयाचा चेक आहे माझा.
चप्पल बघू तुझी कसली तर चप्पलला शिवून घे आधी, शिवून घे, शिव शिव दे चपलीला, चपलीला शिवून घे.
850 रुपये.
28.5 लाख रुपयाचा चेक आलाय माझा. राजा
28.5 लाखाचा चेक तुलाच राहून दे. ते बघ आधी बँकेत टाक.
विचार कर, हे 10 रुपयाचा धंदा केव्हा करणार आहे तू?
हे 10 रुपये धंदा आम्हाला जिंदगीवर पूर्ण आहे.
अरे मला रडू येतं र, मला लोक नाव ठेवतात, म्हणजे तू एवढा कमी होतो, तुझा भाऊ आज बी माळ विकतोय, त्याच्यासाठी बघ थोडंफार काहीतरी कर.
ते लोक नाव ते नाव ठेवणार लोक बी तसलेच असते ना, आणि जे नाही ठेवते बी तसे तुझ्यासारखेच फुकट खाणे फुक.
त्याच्या
तू मामाची वाखत रे, तुझं काय खरं नाही का नाम नाही का माझे भामट्या भामटेस तू भामट.
तुला कमवायचे की नाही कमवायचे 2 लाख रुपये महिन्याला? हो, तुम्हाला कमवायचे का?
नको रे बाबा.
हा,
त्यांना विचार.
आम्ही चाललो बाजाराला कमवायला.
हा हे ओके
तुला कमवायचे 2 लाख रुपये महिना?
हे काय बाद, हे काय पोत काटा माप घेऊन चाललो 10-10 रुपये कमवायला.
पोत चालले पैशाला.
नाही,
भाजीपाला धंदा आमचा.
2 लाख, 2 लाखाला काय करायचं?
घरी बसून 2 लाख रुपये महिना कमवायचं का नाही कमवायचं?
नाही नाही, कष्टाचे 10 रुपयेच कमवायचे आम्हाला, हरामचे नग 1 रुपये बी आम्हाला.
भामट हे भामट, ह्याचं काय खरं नाही.
तुम्हाला?
मला नको.
तुला
ह्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नका. हे भामट हे फक्त मामाला लुटून लुटून खाऊ शकतो.
चला चला की
ह्या बरोबर पलीकडे काय करणार आहे
तुम्हाला कमायचे का महिन्याला 2 लाख रुपये?
का मग?
एकदम सोपं आहे, लय अवघड नाही.
नकोच. हम्म.
तुम्हाला फक्त काय करायचंय, दोन माणसाला समजून सांगायचा प्लॅन.
बबन फार जायचं फक्त.
हा.
ते जर तुमच्यासोबत जुडले खाली तर महिन्याला तुम्ही 2 लाख रुपये आरामात कमवता.
नाही रामा, अरे काय ना रामा, इकडे.
आमच्या खाली जुडत नाही, ह्यांना जुडवावं लागेल.
मग तुम्ही ह्याला तुमच्या खाली जोडवा ना,
आपण गेलो गिराक जुळवणार नाही.
ए तू जुडे बाबा, तू नाही काय गरज आम्हाला जुडवा जोडीची,
नाही तू ह्याला तुझ्या खाली ह्यांना जुडव.
2 लाख रुपये महिना येतोय ना.
जुडवा जोडीची गरज नाही. तू आपल्या तिकडे जुडव कोणाला गंडव लोक.
एकामेकाच्या खाली फक्त जुडवायचं, संपला विषय.
कशाला पण जुडवायचे?
झोपायचं नाही, जुडवायचं, त्याला काय अडचण नाही.
अरे तू आम्हाला जुडवू नको आणि तू लोकांना गंडव तिकडं, आम्हाला नको गंडवू.
एका मगाच्या खाली
चल हाल, तू इथं थांबू बी नको, निघ लवकर निघ महाग तर.
बरं जाऊ दे मग. तुला मला वाटत होतं तू करशील म्हणून करत होतो. तुला कमवायचं नाही कमवायचं लास्ट टाइम बेस्ट.
म्हशीच्या म्हशीच्या धंद्या बघ किती कमी होले तिकडे आलं.
त्यांना विचार त्यांनी किती कमी दिलं.
अ मालक, तुम्हाला महिन्याला 2 लाख रुपये कमवायचेत का?
किती कमी?
2 लाख रुपये महिना.
माझ्या भामटे ह्याचं काय खरं नाही, ह्याचं ऐकू नका.
एक एक स्कीम आहे माझ्यापाशी,
इकडे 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 ना, ह्याची स्कीम ऐका कसली तर.
भयानक स्कीम आहे.
सांग त्यांना.
फक्त दोन माणसं तुम्ही तुमच्या हाताखाली जोडायचे आणि दोन माणसं जोडले तर तुम्हाला ह्या माणसाकडून 12% ह्या माणसाकडून 12% असे 12-12% ते ते खाली जोडी
हा. हा. हा.
नेमका 12 टक्के आहे का कोण?
गेले तर त्यांना पुन्हा खाली पैसे येत राहणार.
हा.
तर तुम्हाला महिन्याला 2 लाख रुपये तुम्ही कमवू शकता.
12%
बर.
कमवायचे का? प्लॅन समजून सांगू तुम्हाला, प्लॅन सांगू का?
हा. हा.
हा भामटे ह्याचं काय खरं नाही,
किती किती भरायचे?
10,000 भरायचे.
ह्याचं ऐकू नका, ह्याचं भामट हे भामट.
तुम्ही 10,000 भरले
10,000 वापस का?
हा.
की तुम्हाला लगेच अडीच अडीच मीटर चड्डीचा कपडा भेटणार. आणि तो कपडा साधा सुद्धा नाही, ते कपडा असला डेंजर आहे,
आणि
हा.
पटापटाचा
काय बी फाटन पण चड्डी फाटणार नाही, असला कपडा आहे.
ह्याचं तुम्ही काहीच ऐकू नका, हे आहे भामट. 1 रुपया याला 10 रुपये नाही, 10 पैसे देऊ का 10 10 कवडे. हा
आणि तुम्हाला 10,000 रुपये का द्यायचे?
मग मी तुम्हाला थोड्या वेळाने प्लॅन सांगतो समजून.
लगेच
ह्यांच्या नादाला लागू नका, हे महाग वरतीत माणसाला.
होय ओ चव्हाण साहेब,
हा.
महाग नाही.
हा
तुम्हाला 10,000 रुपये कधी लगेच द्यायचे का चेक आल्यावर द्यायचे?
बरं ते अय ते
लगेच लगेच
चेक आल्यावर घ्या ना काटून.
म्हशीच्या व्यापाऱ्याचं बघ ना ते होलसेल
तुम्हाला कमवायचे का महिन्याला 2 लाख रुपये कमवायचे का नाही?
हा हा नाही नाही.
का अहो साधा सोपा हिशोब आहे, लय खोला जायच नाही.
ए, बाळू द्यायला 10,000 रुपये त्यांना.
महिन्याला 2 लाख रुपये तुम्ही कमी. आज तुमच्याकडे म्हशी किती?
दोन.
तर माझ्यासोबत जुडले का तुम्ही तर 50 म्हशी होत्या तुमच्या, 50 म्हशी, दोन माणसं फक्त धार काढा असतील.
आहे ते इकायला लागतं तुम्हाला दोन मी
हा तुमचं आधार कार्ड ना घेऊन येते आपण करू, तर करू आपण आता ह्यांची विनी.
ह्याच्या पायी आहेत दोन्ही का त्यांच्या नका नाद लागत तुम्ही. ना ना त्यांच्या नादी लागू नका, तुमच्या त्या म्हशी त्यांच्या आहे त्या दोन.
हे लाकडाची व्यापारी ह्यांना.
हो,
तुमचं काय मग नाही का?
नको आम्हाला ते आमच्या म्हशी जातात तिकडे पटांगणात.
तर इथं एकही माणूस जुडायला तयार नाही, त्याच्यामुळे आपण दुसरीकडे जाऊन बघू काय आहे ते. ह्यांना गरज नाही कामाची, ह्यांना लाख 2 लाख रुपये नको आहे.
आम्हाला गरज नाही कोणाची.
आता लय मागते.
तुम्हाला जुडायचं का आमच्यासोबत?
जोडवला काय चालत आहे जोडायला?
महिन्याला 2 लाख रुपये कमी सांगतो तुम्ही.
काय करावं लागल त्याला?
10,000 रुपये भरायचे,
कशाला कमी तर ह्याचं ऐकू नका, भामट्यावर कधी ह्याचं ऐकू नका
करावं काय लागल?
फक्त 10,000 रुपये भरायचे नगदी नगदी.
नगदी का उधार? हम्म.
आणि तुम्हाला तुमच्या खाली तुम्हाला दोन माणसं जोडायचे पुन्हा.
कपडा किती?
2.5 मीटर चड्डीचा कपडा जागा भेटेल तुम्हाला.
साहेब, तुम्ही ह्याचं ऐकू नका, हे भामट त्याच्या विश्वास टाकू नका तुम्ही.
सरपंच किती लागन?
हा?
सरपंच.
सरपंच किती लागन?
सरपंच गरज नाही.
कपडा 2 मीटर म्हणलं.
मारायचं नाही माणसाला.
हा.
चड्डी शिवायची.
माणसाला चड्डी शिवायची त्याची.
बर.
चड्डी शिवाजी
आपल्या कंपनीचा लोगो आहे चड्डीचा
हा.
असा का?
आणि चड्डीचा कपडा बी असलाय, काही बी फाटणार पण चड्डी फाटणार नाही.
हा. बर.
म्हणजे डांग फाटत काय पण तिचा.
हा,
अरे वा, तू नको रे वा, तू तुझं.
बघा मग मला तुम्हाला करत असलं तर ते आधार कार्ड दे.
करू ना.
नका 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 करू नका, त्याचं ऐकू नका, पैसे देऊ नका त्याला.
50,000 या लागला.
कशाला भामटाय ते,
2 लाख रुपये महिना, 2 लाख रुपये महिन्याला, 2 लाख रुपये आणला. असे कितीतरी लोक आहेत जे महिन्याला 3 लाख रुपये कमी देतात.
हे भामटाय, त्याचं काही खरं नाही माहिती का.
एकदा टाकू 10,000.
त्या स्वाम्याला 4.5 लाख रुपये महिना पडला.
मामाच्या जीवा खाताय ते.
बरं, तुम्ही थोड्या, मला माहिती तुम्हाला जॉईन व्हायचंय, मी तुम्हाला थोड्या वेळाने तिकडे येतो. तुम्ही
बर बर,
जाऊ नका तिकडं, तिकडे
10,000 रुपये घेऊन या, आधार
ठीक आहे.
गेला तुम्ही 10,000 जाता.
कार्ड पॅन कार्ड घेऊन या आणि एक कोरा फॉर्म आणा, कोरा.
हा.
तुम्ही तिकडे जाऊ नका. तुम्हाला जोडा घ्यायला जोडवा.
काय अडचण नाही.
हे जुळलेले होते ना.
होय, तुला जुळायचं का आमच्या कंपनीत?
काय? हो, लय पैसे छापायला लागले तुम्ही.
10,000 रुपये घेऊन ये.
कंपनी कुठं टाकली माहिती तुला?
हो, लगेच आणतो.
अय, कंपनी कुठं टाकली?
चाल, चला. दोन जण तर सकाळी सकाळी दोन जण भेटले.
मध्ये.
आता हे काही दिवसानंतर रडणार आणि हे काही दिवसानंतर हसणार 100%, कारण हे 2 लाख रुपये कमी आहेत आणि हे ह्यांच्याकडे बघून पुन्हा जळणार आहेत काही दिवसानंतर.
आम्ही
तर तुम्ही जळायला तयार राहा आणि तुम्ही कमवायला तयार राहा.
हा जाणार. हे जाय बाबा.
ओके, जय लुटारू.
पोतच घेऊन ठेवतो मी. जय लुटारू संघटना.
लुटारू.
काय.